आपण पुराव्याशिवाय बोलत नाही. तुम्ही लोक खोटं बोलताय. हा बघा, माझ्याकडे पुरावा आहे. अरे नाही, यावर्षी नाही, 6 रुपये मिळाले, 6. ठीक आहे, थट्टा आहे काय? म्हणून मी तुम्हाला विचारलं की योजनेमध्ये नोंदणी करताना किती रुपये लागतात, नुकसान भरपाईचे किती मिळाले पाहिजे. या शेतकरी दादाला, त्याचं नाव पण आहे, शेतकऱ्याचं नाव रेणुका आबासाहेब तांगडे, त्यांनी सगळं नंबर वगैरे दिलाय आणि 6 रुपये मिळाले, 6 रुपये. हे काय करायचे ते? कोणाला 3 रुपये मिळाले, कोणाला 2 मिळाले, कोणाला 21 मिळाले. काय जातात कुठे पैसे? एक तर तुम्हाला नुकसान भरपाई ज्या ट्रिगर नुसार मिळायला पाहिजे, ते ट्रिगरच काढून टाकले, मिळणार कशी तुम्हाला?
समोर समोर जाऊ दे,
आणि आता जी काही नेमलेली आहे परदेशी समिती, परदेशी म्हणजे नाव परदेशी आहे, माणूस स्वदेशी आहे. हा तो प्रवीण, ते प्रवीण परदेशी. ही समिती आता तुमची नुकसान भरपाई बघण्यासाठी नाही नेमली.
ऐकू आले की? ऐकू आले?
18 जुलैला त्याची घोषणा झाली, 18 जुलै. मग 18 जुलै नंतर जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, तर नोव्हेंबर सुरू झाला. काय करते परदेशी समिती? झोपा काढते का? त्यांनी विचारलं नाही? अजून पंचनामे का नाही झालं? राज्यभरामध्ये का नाही चौकशी केली? कोण विचारणार? तहसीलदाराला कोण विचारणार? जिल्हाधिकाऱ्याला कोण विचारणार? आमच्याकडनं जर का सरकारकडनं पैसे पाठवले गेले असतील तर तुझ्या गावामध्ये किती जणांना पैसे मिळाले सर्कल प्रमाणे, ही काय मिळू शकत नाही यादी? बरं, यादी जी जाहीर केली होती छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, त्यातले पैसे तुम्हाला मिळाले असतील तरी मला आनंद आहे. कोणाला मिळाले असतील हात वर करून सांगा. आणि आपण जी जाहीर केली होती महात्मा फुले कर्जमुक्ती योजना, त्यातले पैसे मिळाले असतील तर हात वर करा, नसतील मिळाले तर तेही सांगा. बरोबर आहे? म्हणजे जर सरकारच्या मनात असेल तर योजना अंमलात येऊ शकते. मग माझा आता पुढचा विषय आहे तो सोपा आहे. मी मुख्यमंत्री असताना कर्जमुक्ती करून दाखवली होती. हा, मी कर्जमुक्ती करताना काय या अंबादास खैरे साहेब वगैरे वगैरे, बाबा थोरात वगैरे यांना सगळ्यांना पाठवलं होतं काय पैसे घेऊन? मी वापरली कोणती होती यंत्रणा? सरकारची. संपूर्ण राज्यभरातल्या जवळपास किती 32 लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला होता. ती कुठून आणली नावं मी? सरकारची यंत्रणा. हेच कलेक्टर, यातलेच काही कलेक्टर होते, यातलेच काही तहसीलदार असतील, यातलेच काही कोण अधिकारी असतील, त्यांना कामाला लावलं. कामाला लावल्यानंतर त्यांनी यंत्रणा राबवली. ती संपूर्ण माहिती सरकार भगवानी जमा आहे, ती नावं जमा आहे, ती यंत्रणा तशीच आहे. मग माझी मागणी अशी आहे की संपूर्ण माहिती तुमच्याकडे तयार आहे. महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेचा दुसरा टप्पा लागू करा, पण माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा. काय अभ्यास करण्याची गरज नाही, काही नव्याने काही बघण्याची गरज नाही. जे काही पाहणी पथक येतं, केंद्राचं पाहणी पथक आलं होतं का गावात तुमच्या? आज आहे ते फक्त रात्रीचं फिरतं वाटतं. हा, रात्रीचं खेळ चालेल, रात्री टॉर्च घेऊन फिरतात.
आश्वासन दिलं, रुपये येणं नाही, देणं नाही, काहीच नाही.
आता तुम्ही आठवण केली म्हणून सांगतो. आता ऐका, आता जो कारभार, आता थोडंसं राजकारणाचं बोलतो. रोज आता भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येत आहेत, रोज येते. आता काल पण, आज का काल पण त्या अजितदादांचं एक आलं. मी कोणाच्याही मुलाबाळांवरती बोलत नाही कधी, मी नाही बोलत कधी त्यांच्या मुलाबाळांवरती, पण आपल्यावरती कशी टीका करतात. आता जर का हा आपला मंत्री असता तर भाजपने काय थैथैट केलं असतं? आता तुम्ही ज्याचं नाव घेतलं त्याच्यावरती आरोप केल्यानंतर मी काढला ना मंत्री पदावरून? ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांच्यावरती पहिले दोन मंत्र्यांना तर मी काढून टाकले होते. आणि म्हणून मी म्हटलं की कारभार कशाला म्हणतात की एकदा आरोप झाल्यानंतर त्याला पहिले पदावर खाली घे, त्याची निष्पक्षपातीपणाने चौकशी कर, दोषी असेल तर शिक्षा कर, निर्दोष असेल तर पुन्हा पुढे तिकडे. कोण म्हणते तुम्हाला? कोण तुम्हाला अडवते? पण आता जे काही चाललेलं आहे, एक तर एक गेल्या आठवड्यात अमित शहा येऊन गेले, त्यांनी काय म्हटलं माहिती ना तुम्हाला? 2029 साली भाजपला कुबड्यांची गरज लागणार नाही. म्हणजे आता हे मिंधे आणि पवार ते दोन कुबड्या आहेत, दोन कुबड्या आहेत. आता कुबड्या फेकण्याची ताकद आणि हिंमत मुख्यमंत्र्यात आहे? फेकू शकतात अजित पवारांना, फेकू शकतात मिंध्याला? तरी 2029 ची तयारी चालली, आरोप झाले तरी काढणार नाहीत. त्यांना क्लीन चिट देतील, पण कुबडीला बदनाम करून ठेवतील. म्हणजे कुबडीला बदनाम करतील आणि 29 साली कुबड्या फेकून देतील. आता बसा असेच बोंबलत. पण हे ठीक आहे, त्यांचं राजकारण त्यांच्याकडे. मी जे काय सांगतोय ते करण्याची हिंमत तुमच्यात आहे का? नाही असेल तर हो सांगा, नाही तर नाही सांगा. कारण केशवरावांचा मतदारसंघ आहे. हिंमत हरणार असेल तर मग मला काही बोलायचीच गरज नाही. मग मी एक तुम्हाला सांगतो, आता तर निवडणूक तशी नाही, पण आता नगर परिषदा, पंचायत, महापालिका, पालिका, मग पुढे नंतर सगळ्या गोष्टी येतील. मोदीजींनी एक गोष्ट केली होती, आठवते का तुम्हाला? नोटबंदी. किती लोकांना त्रास झाला होता? झाला ना? मग जर पंतप्रधान एका रात्रीत नोटबंदी करू शकतात तर माझा शेतकरी दादा मतबंदी करू शकतो की नाही? मग जर मंत्री संत्री वाजंत्री घेऊन तुमच्या गावात आले, मत द्या, मत द्या, मत द्या, त्यांना ठणठणीत सांगायचे ठामपणाने, जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत महायुतीला मतदान नाही. जोपर्यंत हेक्टरी 50,000 मिळत नाही तोपर्यंत महायुतीला, वाहून गेलेल्या जनावरांची नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत, सडून गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत, विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत. नुसतं बोलणार की करणार?
हा खरा असूड आहे. हा असूड तुमच्या हातात आहे, माझ्या हातात नाही, तुमच्या हातात असूड आहे हा. हा असूड नुसता फोटो पुरता नाहीये. अरे, तुमच्या हातामध्ये शस्त्र आहे, ते तुम्ही वापरत नाही. ते शस्त्र तुम्हाला काय त्याची ताकद हे तुम्हाला सांगण्यासाठी मी आलेलो आहे. ही ताकद आहे आणि ही जर का तुम्ही दाखवली तर सरकार कोणतेही असो, तुमच्या समोर गुडघे टेकल्याशिवाय राहणार नाही. गुडघे टेकायला लागेल. आणि मी तुमच्याकडे आज काय मागायला आलो? काही नाही. तुम्ही जे दादा म्हणालात ना, तुमचा हात माझ्या पाठीवर आहे, बस. ती जी एक कविता आहे, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. मी लढायचं काम करीन, तुमचा पाठीवरचा हात तुम्ही देऊ नका. पण मी त्या हाताच्या जोरावरती लढायला उभा आहे आणि तुमचे आशीर्वाद घेऊन तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढाच एक विश्वास देतो आणि तूर्त आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब. शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी, शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी आले. शेतकऱ्यांचे हितगुज, शेतकऱ्यांशी संवाद आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी साधला.